हा NeoPhobia बाळांनाच असतो असं नाही हा. हा NeoPhobia आपल्यालाही असतो. आता उदाहरणार्थ हे बघा ना, हा एक शेफ आहे, तो अगदी जगातला सुप्रसिद्ध शेफ आहे आणि त्यांनी त्याच्यातली सर्वात त्यांच्या परिसरातली खूप मोठी डेलिकसी या ठिकाणी केलेली आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचं मांस आहे आणि अशा प्रकारे सजवलं आहे. नवीन काही किडे आहेत जे तो आपल्याला खाऊ घालतोय आणि त्यांच्या कल्चरमध्ये सगळ्यात पौष्टिक आणि डेलिकसी असलेलं अन्न आहे. तो ते अन्न आपल्याला ऑफर करतोय. म्हणजे न्यूट्रिशन आणि उत्तम चव आणि त्याचं प्रेम हे सगळं ओतप्रोत भरून तो ते अन्न देतोय. तर तुम्ही खाल ना ते अन्न? आपण ते अन्न खायला थोडंसं बिचकू, हो की नाही? कारण आपल्याला पण तो NeoPhobia असतो. तर NeoPhobia म्हणजे एका नवीन प्रकारच्या अनुभवापासून थोडं बिचकून राहणं आणि ही एक नैसर्गिक गरजसुद्धा असते. जेव्हा आपण जंगलांमध्ये कंदमुळं, फळं गोळा करायचो तेव्हा नवीन गोष्टी खाण्यासाठी आपण थोडे विचार करायचो किंवा नवीन गोष्टींची भीती आपण बाळगायचो. बाळाच्या वयाचा एक टप्पा असा असतो की त्यावेळेस नवीन चवीची त्यांना भीती असते. त्याला NeoPhobia किंवा नव्या अनुभवांची भीती असं म्हणतात. निसर्गतः आपली सुरक्षितता कशात आहे हे बाळ शोधत असतं. नव्या अन्नाविषयीची ही भीती आपण समजून घेऊन काही उपाययोजना करू शकतो.
त्या कोणत्या उपाययोजना आहेत हे पुढच्या व्हिडिओमध्ये.